नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमा विशेष नारळाची वडी कशी बनवायची ते बघणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे मी 2 कप खोवलेला ओलं नारळ घेतलेला आहे. त्यानंतर 1 कप इथे साखर घेतलेली, 1 चमचा तूप आणि अर्धा चमचा वेलची पूड. फक्त एवढ्याच साहित्यामध्ये खूप छान अशी खुसखुशीत नारळाची वडी तयार होते. तर चला सुरुवात करूया. तर बघा, गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण हे तूप घालून घेणार आहे. आपल्याला एकच चमचा तूप घालायचं आहे, कारण जे आपण खोवलेलं नारळ आहे त्यालासुद्धा तेल सुटतं. तर बघा, तूप इथे वितळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे खोबरं घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला मंद गॅसवर 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. खूपही जास्त गॅस वाढवायचा नाही, अगदी मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटतं. तर बघा, 2 मिनिटे आपण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला साखर. आता साखरसुद्धा छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यामुळे काय होतं, छान असं पटकन पाणीही सुटतं आणि हे मिश्रण पातळ होतं. तर बघा, साखरेला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि मिश्रण पूर्ण ओलं झालेलं आहे. आपल्याला तळापासून ढवळत ढवळत हे मिश्रण आपल्याला घट्ट गोळा होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सतत ढवळायचं, त्यामुळे काय होतं, खाली करपण्याची शक्यता असते, त्यामुळे ढवळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. त्यामुळे आपली ही वडी आहे ती एकदम पांढरी शुभ्र अशी तयार होते. तुम्ही जर पॅनपासून बाजूला गेला आणि खाली जर करपलं तर आपली ही वडीची चव बिघडू शकते. तर बघा, साखरेचं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आपण कसं ओळखायचं की घट्ट झालं म्हणून, तर थोडंसं मिश्रण आपल्याला भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि अगदी फुंकर मारून घ्यायची आणि त्यानंतर बघायचं. इथे बघू शकता तुम्ही, छान असा गोळा तयार होत आहे. आता गॅस बंद करायचा. तर बघा, इथे मी ट्रे घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही ताट किंवा एखादी छोटा डिश असेल तो सुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला या ट्रेमध्ये ओतून घ्यायचं आहे. बघा, कुठेही लागलेलं नाही, अतिशय सुंदर असे हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे.
खूपच जर घट्ट गोळा करायला जर गेलं तर तुमची ही वडी आहे ती एकदम कडक होईल, खुसखुशीत होणार नाही. तर बघा आपण हे पूर्ण प्लेन करून घेऊ. तर बघा आपल्याला हे प्लेन करायचं त्याआधी यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पूड घालायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं, ट्रेमध्येच घ्यायचं, तुम्ही पॅनमध्ये सुद्धा घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून आपण प्लेन करून घेऊ. तर वेलची पावडर मिक्स करून पूर्ण आपण हे प्लेन करून घेतलेलं आहे. यावरती तुम्ही सुकामेवासुद्धा घालू शकता, पण मला त्याची गरज वाटत नाही, त्यामुळे चवीत थोडा बदल होतो. पण आपण ही खोबऱ्याची वडी बनवणार त्याची चव तर अप्रतिम लागते, त्यासाठी नाही घातला तरी चालेल. बघा एकदम काचेसारखं चकचकीत दिसतं, एकदम पांढरी शुभ्र अशी ही आपली वडी तयार झालेली आहे. आता हे मिश्रण आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहे. तर इथे बघू शकता वडीचं जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण कट करून घेऊ. आधी आपल्याला कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. तर बघा अशा पद्धतीने खूप वडी पटकन होते आणि 15 दिवस छान अशी टिकते. फ्रीजमध्ये अजिबात ठेवायची गरज नाही. तर बघा आपल्याला किती छोट्या मोठ्या जास्त माणसे असतील तर अगदी छोट्या छोट्या करायच्या, म्हणजे सर्वांना पुरतील. तर बघा अशा पद्धतीने आपण कट करणार आहे. तर बघा वड्या कट करून घेतलेल्या आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशा वड्या निघालेल्या आहे. तर चवीला अप्रतिम लागतात आणि ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही ह्या वड्या नक्की बनवून बघा. अगदी कमी साहित्यामध्ये आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे, तर नक्की बनवून बघा. चवीला तर अप्रतिम आहे आणि जास्त चावायची सुद्धा गरज पडत नाही. तर ही वडी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.